नमस्कार, आज आपण Khillar krushidhan चॅनलच्या माध्यमातून आज आपण सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील नांदगाव या गावी आलेलो आहे. मोहोळवरून वडवळ नागनाथ या गावावरून इथे नांदगावला यायला रोड आहे. तुम्ही कुरुलवरून पण येऊ शकता.
10 किलोमीटर आहे.
कुरुलवरून 10 किलोमीटर आणि मोहोळवरून
15 किलोमीटर आहे.
मोहोळवरून वडवळ नागनाथ मार्गे 15 किलोमीटर. सुंदर आखीव रेखीव देखना चौकोनी, खुराला मजबूत, कातणीला जबरदस्त आणि घट्ट शरीराचा, शिंगाला बारीक गोल आणि एकदम काजळी खिल्लार टापूतला, डोळे काळे, नाक काळे, परंतु शरीरयष्टी अशी की रेस क्षेत्रात जे बैल काम करतायत, रेस क्षेत्रात जे बैल पळतात तशी शरीरयष्टी आहे. एकदम घट्ट आखीव रेखीव चौकोनी आणि काजळी खिल्लार क्षेत्रातले जे वळू आहेत तसे प्रकारचे देखणेपण आहे, रूप आहे.
साधातीमध्ये.
तर आपण मालकांकडून या वळूची माहिती घेऊया. नमस्कार मालक, आपलं पूर्ण नाव पत्ता सांगा.
नमस्कार सर. हनुमंत धर्मा चौगुले,
हनुमंत धर्मा चौगुले, गाव?
राहणार नांदगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हां, आपला मोबाईल नंबर?
8975 43 31 47.
हां, 8975
43 31 47.
43 31 47.
हो.
किती वर्षापासून वळू क्षेत्रामध्ये आहे आपण?
ही आपली तिसरी पिढी आहे सर.
तिसरी पिढी आहे.
वडील आहेत की वडिलांच्या अगोदरपासून आपलं बैल आहे.
अगोदरपासून कसल्या प्रकारची बैल सांभाळत आहे?
हां, वडील आम्ही खिलारच पांढरे शुभ्र खिलार काजळ्यामधून काजळे खिलार फक्त.
काजळी खिल्लारच पहिल्यापासून सांभाळत आहे.
हा, गाई बैल चांगले नामांकित असतात पहिल्यापासून.
पाहू शकता डरकाळीचा आवाज कसा आहे, जमीन हादरवण्यासारखा आवाज आहे आणि लागोपाठ डरकी मारणार आहे. सुंदर जातीवंत माहितगार आहेत आणि वंश परंपरागत पिढीजात वळू सांभाळणार आहेत. पाहू शकता कशा प्रकारचे डरकी मारतोय बैल, लागोपाठ डरकी चालू आहे. अशा प्रकारे जातीवंत वंशावळीची पैदास करण्यासाठी आवर्जून अशा मालकांना प्रोत्साहन द्या. अशा प्रकारची वळू भरा. सुंदर आखीव रेखीव देखणे जातीवंत वळू आहेत, परंतु असे वळू खूप आडमार्गे आणि छोट्या छोट्या गावात आहेत, त्याच्यामुळे समजून येत नाही लोकांना आणि असे सर्वसामान्य माणूस जाहिरात करू शकत नाही स्वतःच्या वळूची, त्याच्यामुळे लोकांपर्यंत याची माहिती पोहोचत नाही. पाहू शकता. आता हे किती दाती झाला आहे?
साधाच आहे सर.
6 दाती. वय काय झालं?
हां, वय आज 3.5 वर्ष पूर्ण झाले त्याला,
3.5 वर्ष पूर्ण झाले,
चौथं वर्ष चालू आहे.
चौथं वर्ष. आत्तापर्यंत किती गाई भरल्या ह्याच्यापासून?
ह्याच्यापासून 500 गाय भरली की.
500 गाई भरल्या. कुठून कुठून गाई भरवा येते त्या?
गाय आता आपल्या तिकडून अकलूजपासून रोपळं ही परत वैराग बार्शी, परत मग आपल्या कर्नाटकात येते ते.
हां, कर्नाटकवरून येतात,
हो, किसूर विंचूर फिंचूर ह्या भागातले मंद्रुप.
विंचूर मंद्रुप ह्या भागातल्या गाई येतात.
हां,
हां,
महोदवरनं.
बरं, ह्याच्या वंशावळ काय सांगचाल का? ह्याचे आई वडील कुठले होते काय?
ही खोंड आपण कोरली भीमा लिगाडे यांच्या दावणीवर आणला आहे, कोरली भीमा लिगाडेपासून.
कोरोली भीमा लिंगडे
हां, त्यांनी काय केलं होतं, एका शेतकऱ्यापासून सीना तेलगावातनं गाईन खोंड घेतला होता.
हां,
तो गाई त्या शेतकऱ्याने बिरादर मामाच्या बैलावर भरलेली होती, सिद्धापूर खाणीच्या बिरादर मामाची.
कोणतं बिराजदार? हां
त्या बैलावर भरल्यामुळे त्यांनी तिथून ती गाईन खोंड आणल्यावर त्यांच्या त्यांचा व्यापार आहे ना गाईचा, त्या भीमा लिगाड्यापासून आपण ही खोंड आणला होता लहान असताना.
हां हां. किती महिन्याचा असताना तुम्ही आणला?
एक 8 महिन्याचा होता सर आणताना खोंड आपण.
हां हां, 8 महिन्याचा असताना आणला होता.
हो, आपण 8 महिन्याचा असताना आणला होता 35,000ला. हो हो
35,000ला घेतला होता. तेव्हापासून घरीच सांभाळा चांगला.
हो, तेव्हापासून घरी सांभाळाय.
आतापर्यंत किती गाई म्हणजे गाप गेल्या ह्याच्यापासून किती उलटण्याचं प्रमाण कसं आहे की?
उलटण्याचं प्रमाण शक्यतो आपण गाय सर गाय का कालावधी ठेवून लावतो.
हां,
एक 2 तासाची कालावधी ठेवून 2-3 तासाचे दिवस.
ह्याच्यात आतापर्यंत गाई जेवढ्या भरवल्या त्याचं काय लिहून ठेवलंय का तुम्ही? नाव पत्ता कुठल्या कुठल्या गाई?
हो, आहे की रेकॉर्ड आहे, की रेकॉर्ड आहे आपल्याकडे त्याचं. वर्षा वर्षाला मांडपूस असतं केलं आपलं.
म्हणजे
वर्षाला सरासरी का नाही 250 200 250च्या आसपास गाय लागते वर्षाला.
म्हणजे प्रत्येक वर्ष म्हणजे एक रजिस्टर करून मालकाचं नाव पत्ता, कोणाची गाय आली ते नाव पत्ता लिहून ठेवताय म्हणायचं.
हो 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 हो, मोबाईल नंबर त्याचा, जर का त्याला आपण ॲड्रेस देतो बैलाचा, बाबा जर त्या कालांतरानं जर निसर्गाच्या ह्याच्यानं जर गाय शक्यतो पलटली तर आपण त्याला ब्रिडिंग दुसऱ्या वेळेस आपण हाय रेटमध्ये पहिल्या रेटमध्ये ब्रिडिंग आपण हायच भरून देतो.
हां हां, किती महिन्यात गाय उलटल्यानंतर परत भरून देताय?
कालावधी त्याचं कसं आहे नियमानं सर 21 दिवस थांब सांगतात शेतकरी प्रत्येक वळवाले, पण आपण माणूस नात्यांना एक महिना 1.5 महिन्यापर्यंत आपण 45 ते 50 दिवसापर्यंत सरासरी लावून देतो आपण त्यांना.
हं, हं. लावून देताय. दुसऱ्या वेळेस किती फी घेताय?
हां, माणूस नाही फीज घेत नाही सर, ह्या पहिल्या रेटमध्ये आपण लावून देतो सर. कसं आहे, गाय आहे तर बैल आहे, शेतकऱ्याला सांभाळलं तर आपण पण सांभाळा, आपण जगणार आहे ना.
म्हणजे 1.5 महिन्यात जर गाय उलटली भरल्यानंतर तर तशीच लावून देताय,
हो हो, 21 दिवसात नियम आहे तरी बी आपण 50 दिवसापर्यंत 1.5 महिन्यापर्यंत आपण सरासरी लावून देतो आपण हाय पहिल्या रेटमध्ये.
लावून देताय.
हो
आतापर्यंत कधी गाय एवढ्या भरून गेल्या तुम्ही विचारलं का की फोन करून की बाबा तुमच्या गायला खोंड झाला, कालवड झाली?
हो हो, ते सांगतात ना शेतकरी, बाबा आमच्या गाईला चांगला वासरू पडलाय.
हां
ह्या कार्तिक वारीत काय काय जणांचे 50-50 हजारला वर्षातील वासर विकले ते. इतर रामहिंगणी, परत आपला केमवाडी म्हणून गावा कोकरे दक्षिण इकडे ह्या भागात केमवाडी म्हणून आहे
गोठडे गोठवाडी
हां
आपल्या कुठले ते इथे उत्तर सोलापूर येतं बीबीदारफळ, तिकडे केमवाडी तिथला एक 50,000ला खोंड विकला 10 महिने जातो वर्षात.
हं, हां हं, हां.
हिंगणी गेलाय बापा माता.
बरं, ह्याचं वडील कुठल्या लाईनमधनं आहे म्हणून सांगितलं तुम्हाला? म्हणजे नक्की
ती काय झालं सर, ही वासरू जे आहे ना त्यांनी बिरादर मामाच्या बैलावर गाई भरल्यामुळे एवढंच फक्त सिद्धापूरचे बिरादर मामा म्हणते ते.
कोणते बिराजदार? सिद्धापूरचे बिराजदार, जुने बिराजदार सिद्धापूरचे.
हां, बिरादर, जुना बिरादर मामा ते म्हणते ते. हां हो,
त्यांचा वळू.
हां, त्यांच्या वळू कोंड सिना तेलगावातल्या शेतकऱ्यांनी गाई भरली होती.
हां.
आणि ती गाई आणि खोंड भीमा लिगाडे इथं कोरोली वळूवाले.
भीमा लिगाडे कोरोळे, हां, वळूवाले.
त्यांच्या दावणीवर ही होता खोंड आणि गाय.
हां.
मग ते आपण काय केलं, आपल्याला ठिकाणानंतर ही खोंड आपण तिथून विकत खरेदी केला.
खरेदी केला.
त्या दावणीवर मालकाच्या.
म्हणजे हा सिद्धापूर लाईनचा आहे असं?
सिद्धापूर, हा, सिद्धापूर खाणीचा आहे.
सिद्धापूर वंशावळ.
हा, सिद्धापूर.
पण ह्याच्या आई मग काजळी खिल्लारमधली होती काय?
हो, काजळ्यातली होती ना ह्याची आई. आणि त्यांच्या बैल जी होता ती कोशामधला होता.
हां.
गाईवर वासरू पडल्यामुळं असं असं पैदा झाले.
म्हणजे बैल कोशामधला होता आणि गाय काजळी खिल्लारमधली होती, त्याच्यामुळे गायवर गेला.
त्याच्यामुळे क्रॉस झालेला असं.
पण शरीरयष्टी, डरकी मारणे, घट्टपणा, आखीव रेखीवपणा बैलाच घेतला.
हो, ही कान बारीक, ही कांबळ कमी सर ह्याला अजिबात.
कांबळ एकदम कमी, छातीला रुंद.
हा, आणि परत हा, ही बाबा इथला कपाळाचा भाग आणि नाकाची नळी एकदम दांडी अशी चांगली.
नाकाची नळी एकदम सरळ.
हा, आणि इथला ना ही भाग कपाळाचा नाजूक एकदम.
नाजूक.
लई काजळ्यात आहेत ना, तो चमड्याला रेट येतो सर, आणि कांबळ राहते जास्त काजळ्या खिल्लारमध्ये.
काजळी खिल्लारमध्ये थोडी कांबळ राहते.
कांबळ राहते. हे कसं आहे, थोडा कातीकोरी असल्यामुळे थोडा असताना क्रॉस तिकल त्या सिद्धापूर खाणी लाईनचा असल्यामुळे थोडा एकदम कांबळ कमी घट्ट शरीर हा, आणि एकदम जातीतला ना बैल.
कांबळ कमी आली आणि घट्ट शरीर आलं. सिद्धापूर लाईन असल्यामुळे.
हो, काजळ्यामध्ये जातीतला बैल आहे.
ह्याचं कधी ह्याची झालेली कालवड कधी जर वेली तर बघितले का दूध वगैरे किती देते, काय अंदाज काढलाय?
नाही अजून सर, ह्याच्या म्हणजे आता ही 2.5 वर्ष 2 वर्ष झाले आपण चालू केलता, म्हणजे इथनं पुढे आता ह्याची कालवडी लागवड होणार ना.
आता ही कालवड आहे बघा लावलेली.
आता ह्याच्या फक्त पैदाच पडलेल्या त्या, पण आता ही
ह्याची पैदास आपल्याला बघाय आहे का इथं आसपास?
आहेत की सर. आता कसं आहे आपल्या इथं मुंडेवाडीला म्हणणे का व्यवहार येत अतुल व्यवहार आहे.
हां.
ते परवा ते पंढरपूरवाले आलते ना खिल्लारवाले, त्यांनी 50,000 कालवड मागितले, का 5-6 माहित होतो, 5-6 महिने वासरू आहे.
हां.
50,000 मागितले परवा त्यांनी.
हम्म, हम्म.
चांगल्या काजळ्यातून झाले त्यांच्या गाईला पण.
काजळी खिल्लारच गाय होती का?
हो.
गाय भरवायची असेल तर आपल्या घरीच यावं लागतंय का घरपोच सेवा देत आहे?
नाही नाही सर, आम्ही कसलं तुम्ही 5,000 रुपये देतो म्हणतो आपण घरनं बैल काही चाललेला नाही. आपला व्यापार भरपूर शेती आहे, त्याच्यामुळे आपण हलतच नाही सर. कसं
म्हणजे ज्यांना कोणाला गाय भरवायची असेल त्यांना इथंच यावं लागते.
जागेवरच सर, आपण कधी सोडत नाही तसलं. कसं हे पहिल्यापासून केलंच नाही आपण कधी.
ह्याचा नंबर कुठं कुठं प्रदर्शनला आलाय काय वगैरे, कुठल्या कुठल्या प्रदर्शनात गेलता तुम्ही?
सोलापूरमध्ये पहिला बसला सर ह्याचा.
हां.
परत आपला गेल्या वर्षी.
कुठल्या साली सोलापूरमध्ये पहिला? मागील वर्षी.
हो, गेल्या वर्षी सर.
हां.
परत म्हणतं कोल्हापूरमध्ये द्वितीय क्रमांक दिला ह्याला.
हां.
परत वरळीत द्वितीय मुन्ना साहेबांच्याला, मुन्ना साहेब महाडिक.
कोल्हापूरमध्ये कुठे शिक? ते गडहिंग्लजला?
भीमा कुर्शी प्रदर्शनला.
हां.
भीमा कुर्शीमध्ये द्वितीय क्रमांक दिलता.
हां. हम्म.
परत उरळीमध्ये द्वितीय क्रमांक दिलेला आहे.
उरळी कांचन.
सादातमध्ये.
हां.
हो.
परत अजून?
आता कसं गेल्या वर्षी मुशीमध्ये तिथं पण द्वितीय क्रमांक दिलता आपल्याला.
मोशीमध्ये?
हो, गेल्या वर्षी भरत त्याच्याने गेल्या वर्षी
भोसरीचे आमदार लांडगे यांनी भरवलेलं.
लांडगे 2023ला.
हां.
हो.
गाय भरवण्यासाठी किती घेताय फी तुम्ही?
गाय भरायला 1100 रुपये घेतो सर.
1100 रुपये घेताय.
पाहू शकता अशा प्रकारचा बैल आहे, जातीवंत आहे, सुंदर आखीव रेखीव देखणं आहे, मजबूत आहे. ज्यांना कोणाला खिल्लार नैसर्गिक रेतन करायचं असेल किंवा रेस क्षेत्रामध्ये काम करणारे पैदास करायचे असेल, बैल चौकोनी आहे, आखीव रेखीव आहे, घट्ट शरीराचा आहे आणि डरकी मारणार आहे, गळवण कमी आहे, घट्ट शरीराचा आहे.
रागीट.
जसं 50-50 सोन्या जसं आहे शरीर तशा शरीरयष्टीतनं आहे बैल. आणि शिवाय सिद्धापूर लाईनचा आहे, भरपूर छातीला रुंद आहे. पाहू शकता खूप मोठी छाती आहे, रुंद आहे छातीला, पायाला खूप मजबूत आहे आणि गळवण खूप कमी आहे. पाहू शकता गळवण अजिबातच नाही आहे आणि कुठला बट्टा म्हणाल तर अजिबात केसच नाही आहे. असं म्हणजे एवढं जबरदस्त शरीरयष्टीची कातण आहे. डोळे पाहू शकता काजळासारखे काळे आहेत नैसर्गिकरित्या, नाक पूर्ण काळं आहे. टेस्टिकल पाहू शकता दुधाच्या वंशावळीतून आहेत. चौकाची रुंदी बघू शकता, शिपटीचा गोंडा पूर्ण काळा आहे. चौकाला बघू शकता किती रुंद आहे, खूप रुंद आणि मजबूत ताकदीचा बैल आहे. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही खिल्लार क्षेत्रामध्ये एक खिल्लार जास्तीत जास्त वाढावं, चांगलं खिल्लार तयार व्हावं, भविष्यात टिकावं, भविष्यातल्या पिढीला काहीतरी राखून ठेवावं. कारण की रासायनिक युगामध्ये आणि ह्या वाढत्या यांत्रिक युगामध्ये पुढच्या पिढीला काहीतरी नैसर्गिकरित्या भेटावं किंवा त्यांचं जे पालनपोषण होण्यासाठी किंवा शरीराची निरोगीपणा किंवा रोगप्रतिकारक शक्ती भविष्यातल्या येणाऱ्या रोगाला प्रतिकार करण्यासाठी कोरोनासारखे आजार जसे आले अचानक तसं त्यासाठी प्रयत्न करत आहोत. परंतु याच्यातली सत्यता प्रत्यक्ष पडताळून पहा, कारण ह्यातली माहिती खरी किती खोटी किती आम्ही सांगू शकत नाही. आमचं काम आहे वळूपर्यंत पोहोचणं, ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणं, मालकाचं म्हणणं तुमच्यापर्यंत पोहोचवणं. तर तुम्ही प्रत्यक्ष येऊन वळू पाहणं, प्रत्यक्ष मालकाशी बोलणं ह्याच्यातून खूप फरक पडतो. आणि प्रत्यक्ष वळू नैसर्गिक यत्न करून ब्रीडिंग करणं ह्याच्यात खूप फरक पडत असतोय. त्याच्यामुळे मालकांशी संपर्क साधा. वळू निवडताना 2-3 प्रकारचे वळू निवडा, जेणेकरून तुम्हाला वेळ असेल तर दूरपर्यंत जाऊ शकता, वेळ नसेल तर आसपासचे वळू निवडा आणि काहीच वेळ नसेल तर घरपोच सेवा देणारे वळू निवडा, जेणेकरून पण होता होईल एवढं गाई ही वळूकडूनच भरवा. खिल्लार गायला जर्शी गाईचं किंवा गिर गाईचं सिमेंट भरण्याचं प्रमाण वाढलेलं आहे शेतकऱ्यांमध्ये, कारण शेतकऱ्यांना कसं आहे, खिल्लार गाई बऱ्यापैकी दूध देत नसल्यामुळे शेतकरी आळस करतायत की वळू भरायला पैसे जात आहेत, भरपूर दूर जावं लागतं, गाय उलटते. तसं करू नका. गाई जर पूर्ण माझावर असेल चांगली आणि चांगला वळू नैसर्गिक रेतन केला तर चांगल्या प्रकारची पैदास होऊ शकते. पाहू शकता अशा प्रकारचे सुंदर आखीव रेखीव देखणे, एवढ्या अडचणी आडमार्गे असूनसुद्धा एवढं सुंदर वळू सांभाळत आहेत मालक आणि पिढ्यानपिढ्या नाद जोपासतायत हे. ह्याच्या आधी आपल्याकडे कुठला वळू होता मालक?
ह्याच्या आधी लय बैल झाली सर. कसा आहे <laughs> बैल कसं ही साधारण सहज 25वा बैल आहे.
हा कितवा बैल आहे मग तुमच्याकडे साधारण? 25वा बैल आहे.
हो, चार बैलाचा राग कमी आला की आपण बैल बदलतो. बैल जुळला का बैलाचा बाबा गाई शक्यतो पलटा लागल्या आपण बैल ठेवत नाही, लगेच बदलून लगेच दुसरा दोन आदतमध्ये खोंड घेऊन ठेवायचा बारका, असं करायचं.
हां हां हां, म्हणजे बैल बदलता, म्हणजे
हां, बैल जास्त दिवस होत नाही एक.
नैसर्गिक रेतन 2-4 वर्ष केलं की बैल बदलता.
हां, त्याचा राग कमी येतो ना परत.
ह्याच्या आधी कुठल्या लाईनचा होता तुमच्याकडे?
ह्याच्या आधी आपण एका अजनाळात आणला होता बैल, आज सांगोल तालुक्यात अजनाळ रामोशाचा बैल घेतला होता.
अजनाळे. कोणाकडून? हां, कोण?
ती बी जातीवंत बैल होता तो.
अजनाळे कसला घेतला होता?
ते दुगलमध्ये होता, गाजऱ्यामध्ये थोडा.
थोडा गाजरा कोसा होता काय?
हां, नाही नाही, पांढरा शुभ्र होता पण थोडा क्रॉस होता.
पांढरा शुभ्र गाजरा होता.
हां, गाजरी खिलारमधला होता.
हां हां, तो कुठल्या वंशावळीतला म्हणून घेतला होता?
हो, ती काय त्यांनी काय एवढं आपल्याला सांगितलं नाही. त्या आपल्या तिकुंडीच्या बैलाचं भरली होती म्हणते पहिला त्याने आणला होता तिकडं कर्नाटकात आणला होता वासरू त्यांनी.
हां हां,
त्या रामोशीचा बैल होता, आजनाळमध्ये घेतला होता आपण तो बैल.
त्याच्या पैदाशी. तो किती वर्ष राहिला तुमच्याकडे?
हो, तो 5 वर्ष होता की तो बी.
5 वर्ष.
हां,
त्याच्या आधी कुठल्या वंशावळीतला होता?
त्याच्या आधी एक सांगोलमधनं दादा म्हणून आहे आपलं, गाडे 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 काय ना त्याचं त्यापासून आणला होता आपण.
हां, गाडे,
हां, गाड्या कोण आणला होता.
गाडेंकडून आणला होता. हां,
ते बी चांगला बैल आपल्या ज्या दिवस गाजला तो बैल, कोशात नव्हता तो, मग खडा कोसा होता एकदम.
एकदम खडा कोसा होता.
हो,
वळूची निवड करताना कशी करता, काय बघता त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये सर कसं आहे, कानाचा भाग नाजूक बारीक भिंगरीने कान पाहिजे.
हां
परत इथली कांबळ जी आहे ना, कमी कांबळ, शरीराचा शेप एकदम घट्ट मजबूत पाहिजे हनुमंतासारखा असं पेटी.
हां हां हां
परत म्हणलं त्याचे शेपटाचा ना खाली भाग असं कॅरी पाहिजे नागासारखा असा, असा एकदम खाली कॅरी जाड असा नसून मोठा हा मांडळावणे असा नागासारखा कॅरी पाहिजे.
हां,
बेंबूट कमी लागते त्याला.
बेंबी कमी, एकदम कमी.
हां, बेंबूट मुतारीचा भाग आहे ना तो कमी पाहिजे एकदम नाजूक, लय खाली लोंबकालता नको आहे आपल्याला खाली, ती काजळ्यामध्ये लोंबकालता येतो ना.
हां, कमीच आहे ना. हां, काजळ खिल्लारमध्ये जास्त लोंबता येतो किंवा गीरमध्ये किंवा काँक्रेजमध्ये जास्त बेंबी किंवा लोंबता येतो.
हां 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 तसं होतं तर. हां हां, आणि ह्याचा कसा आहे, इथला मस्तकाचा भाग आहे ना असा रुंदीला बारीक पाहिजे,
हां, मस्तकाचा भाग रुंदीला कमी,
हां, इथं असं लिंबू ठेवल्यासारखा इथला भाग पाहिजे, असा लिंबू ठेवल्यासारखा निहार, नाकाची नळी अशी बारीक अशी नाजूक खाली.
नाक सरळ पाहिजे.
हां, नाक सरळ दांडी नाकाची. परत चारी पायाचं खुरं एकदम घट्ट पाहिजे.
खुरामध्ये काय बघता तुम्ही?
खुरं म्हणजे ह्याचं कसं आहे, ह्याला शक्यतो ह्याचं खुरं ह्याचं काळी पाहिजे सर. ह्याला हां, उद्या रनिंग करताना का ना, आता रेसला पळताना वासरू ते गाजरी नाक्यात असेल ना, त्याला खडा टपकला की ते कुचमतं ना.
काळे खूर पाहिजेत, कुचमणार.
हां, असं घट्ट काजळ्या नाक्यात असलं म्हणजे असं किती जरी खडकात पळाला तर बैल त्याला नाल फी लागू शकत नाही एखाद्या वेळेस. नाही जर शेतकऱ्यांना हलगर्जीपणा नाल मारला का शेतीच्या कामाला म्हणा, रेसला म्हणा, तो असा दम काढतो ना.
हां, दम काढतो म्हणायचं.
हां, घट नाक्याचा असं काजळीमधल्या नाक्याचा. त्यासाठी ते नक्कीच खुरं चांगली पाहिजे. आणि त्याचे उंदर नक्कीच अशी बारीक पाहिजे, एकदम जाड नको पाहिजे उंदर.
उंदर नक्की बारीक पाहिजे.
हां, मग त्याला पळावर रान तुटतो ना लय.
उंदर नक्कीच्या मध्ये अंतर किती पाहिजे साधारण?
4 बोटाचा फाईल सर त्याचा, 4 बोटाचा 3 बोटाचा.
4 बोटाचं. मेन नक्की आणि उंदर नक्कीच्या मध्ये अंतर 4 बोट, 4 बोटाचं.
हां, 4 बोटात सरासरी 4 बोटाचा अंतर असावं लहानपणी घेताना, लहानपणी.
हां,
परत कसं होतं ती गुरं लावून लावून त्याचा ती थोडा बोजा पडून थोडं खाली येतं. पण घेताना ते एक वर्षाच्या आतील ते वासरू आपण निवडलं किंवा 2 वर्षाचं दात लावायचं आतलं, त्याचा 4 बोटाचा अंतर असावं उंदर नक्कीचा आणि नक्कीचा,
खाली येते. एक पाहू शकता, ही पाठीमागची नक्की म्हणजे उंदर नक्की, ही खालची नक्की आणि उंदर नक्की ह्याच्यामध्ये 4 बोटाचं अंतर पाहिजे म्हणतात.
म्हणजे पळाला रान.
हे पहा, मागच्या नक्कीच्या मध्ये अंतर आहे भरपूर. खिल्लार क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना तुम्ही काय सांगचाल बाबा, की जे वळू सांभाळतात, की बरेचसे वळू मालक खोटी माहिती देतात किंवा बरेचसे गाय मालक हे खोटे माहिती देतात?
काय झाले सर आता खेळा क्षेत्रामध्ये कोण पण वळू पाळतात, पण व्यवसाय चालू केला लोकांनी.
हां हां
आपलं तसं नाही, आपण बैल घरनं कधी सोडत नाही दावणीवरनं. आता आमची तिसरी पिढी आहे सर, आम्ही बैल कधी सोडत नाही. घरापर्यंत बैल आला, गाय आली लावायचं, शेतकऱ्याची फसवणूक करायची नाही. प्रत्यक्षात आधी उतरल्यानंतर त्यांना बैल बघ बाबा, तुला फास असेल तर गायवर सोडतो.
हां.
आता आपण गाय कोणाच्या
बरेचसे लोक काय करतात, घरी या म्हणतात आणि गाय बघितल्यानंतर परत आम्ही वळू सोडत नाही, आम्हाला काम आहे असं म्हणतात. किंवा बरेचसे लोकांचा व्यवसाय झाला की गाय गाब राहण्याऐवजी गाय उलटली पाहिजे किंवा चांगली गाय असेल एखाद्याकडं तर ती म्हणजे बाद झाली पाहिजे असं बऱ्याचशा लोकांकडून बघितलं जातं.
आता मी माझ्या स्वतःचा अनुभव सांगतो सर.
ह्याला तुम्ही काय सांगचाल?
पहिला जो गाय आली एखादी लावाला, त्याला मी विचारतो ह्याच्या अगोदर माज केलता का त्या गाईनं, तो नाही म्हणला तर मी लावत नाही.
हां हां हां
पहिल्यांदा काय होतं ते पहिल्यावरचं फक्त पिशवी तोंड उघडतं सर.
हां
आम्हाला चांगले डॉक्टर माहिती दिली, हातून म्हणून ती संस्था असते आपल्या पंढरपूर यात्रेमध्ये, त्या डॉक्टरने आम्हाला पूर्ण माहिती दिली.
हां
पहिल्यांदा बैल लावायचा नाही, गाईचा माज आता लागण झालं तर 5-7-8 तासाची कालावधी ठेवून गाई भरायची, लघुच्या लघु गाई भरायची नाही.
हां हां
तिचा माज ते पिश ज्यावेळेस ती उतरता माज असतो ना, त्यावेळेस ती पिशवीचं तोंड मिळत आलेलं असतं.
हां
ती शुक्राणू आत तयार झाले पडलं का ते आपोआप मिळून येतं तोंड.
हां हां.
त्यासाठी त्याला गडबड करून लावायचं नाही. आणि बैल
म्हणजे आज माझा आली तर उद्या गाय भरली पाहिजे.
एक 8 ते 10 तासाचा कालावधी असावा दोन्ही त्यामधला.
हां हां
तर त्याच्यासाठी काय करायचं, कालावधी ठेवून भरायचं.
हां
इथं गाय आली त्याला आधी गाई बांधायची, गाईला शांत करायचं वाहनात उतरल्यानंतर, गडबड करून बैल लावायचा नाही.
हां हां
गाई गरम असते ना ती उतर वाहनामध्ये,
हां. गरम असते, हिटवर आल्यानंतर तिचे शरीर जास्त गरम असते.
तिला इथं थांबवायचं, जरा खोड्याला बांधायचे, चहा पाणी करायचं, बैल आणून गाईपाशी दांबल्यानंतर थोडा घडीभर एक 10 सेकंद बैल उभा करायचा. आल्याला गाई गाई बैल आदळूच देत नाही आपण कधी. असं त्याला शांत करूनच बैल सोडायचा, तेव्हा ती व्यवस्थित त्याला ब्रिडिंग होत आहे, म्हणजे ती शुक्राणू होते ना व्यवस्थित.
शुक्राणू व्यवस्थित पिशवीमध्ये जातात.
पडतात थोडं, मग बैलाला राग कमी होते आल्याला भिरडून. असा बैल काय होते एखाद्या वेळेस आल्याला असा आदळला का बैल, मोकळा पण बैल फेल जातो एखाद्या वेळेस, असं होतं.
नाही, बरोबर आहे ना.
हा, असं होतं.
बरेचसे वळू मालक असे करतात की एखादी चांगली जर गाय असेल, वळू तर लागत असते, म्हणजे टांगडीवर टाकतो, पाय वर टाकतो, पण ते काय करतात, वळू असा क्रॉस व्हायला लागला की वळूला पाठीमागं वळतात.
नाही, नाही.
वळूची आपदा होते, 1.5 तास वळू लागत नाही, त्याच्यानंतर लागला की गाय काय गाब जात नाही, बरोबर आहे? जास्त आपदा वळूची झाली तर वळू गाय गाब जात नाही.
हो, बरोबर आहे सर.
एका झटक्यात वळू आला, वर टांगडी टाकली आणि झटक्यात जर क्रॉस झाला तर 100% गाय गाभण राहते.
होते, पण कसं सर, आले आले आपण सोडत नाही ना ती.
नाही नाही नाही, तसं नाही. गाय आणली, थोडे अर्धा तास शांत केले, त्याच्यानंतर वळू सोडला, वळू गाय पैसे आला, झटक्यात टांगडीवर टाकून क्रॉस झाला की 100% गाय राहते.
हो हो हो
पण वळूची जर आपदा झाली, सारखं उतरवायचं, खाली चढवायचं, सारखं उतरवायचं, तर 100% गाय गाभ जात नाही.
हे तसं नाही सर, आपण कसं आहे सर, जास्त वेळ जास्त गाईच भरत नाही दिवसात. लय चार जर गाय आल्या तरी बाबा आता गाई लावली, एक 2-3 तासाचा कालावधी ठेवून 2 तासाचा कालावधी सरासरी ते शुक्राणू तयार व्हायला पाहिजे ना. आज का फॅक्टरी फॅक्टरी आहे सर.
हां, बरोबर आहे. ही महत्वाचं आहे. तुम्ही जे म्हणला ना, ही वळू मालकांनी समजून घेणं गरजेचं आहे. ही जे म्हणतात ना, मी दिवसात 8 गायी काढतो, 7 गायी काढतो, 10 गायी काढतो, त्या वळू मालकांना हे महत्वाचा पॉईंट आहे की बाबा ही काय फॅक्टरी नाही किंवा मशीन नाही, ते एक जीव आहे, त्याचं पण समजून घेतलं पाहिजे.
सर. नाही नाही, कसं आहे सर,
त्याची शरीरयष्टी माणसासारखीच आहे.
अहो, ह्यातनं जीव तयार व्हायचा आहे की सर. हो, कसं ते लघुच्या लघु काय त्याचं काय हे व्हायला पाहिजे, शक्यतो तसं कठीण आहे. पण आपण कसं आहे, 2-3 ते 4 गाईच भरतो शेवटी सरासरी. जर आला तर बाबा त्याला सांगतो, आता फोन आला एखाद्या शेतकऱ्याचा, बाबा मी गाई घेऊन आलो, आज तुम्ही आणू नका, 4 गाय झाल्या त्या, आता लागण झाल्या तर सकाळी भरू आपण गाई. 24 तास सरासरी डॉक्टर सांगतो, 24 तासाच्या पुढे तिचा माज राहतो.
राहतो.
राहतो म्हणून असं डॉक्टर सांगते.
राहतो, बरोबर.
हां, बाबा गाई जर सारखी पलटायला गेली, त्यांना काय म्हणतो आपण, गाई आता आणू नका तुम्ही, ही जे पिशवी चेक करा. काय होतं सारखं काय करते शेतकरी, डॉक्टरनं भरते ते, डॉक्टरनं राहिली नाही राहिली गाई, परत बैलाकडे भरते ते, परत डॉक्टरकडे भरते ते. ती काय होतं सारखं तसं करून तिथे ती गर्भाशयाला अंडी होते त्या आतमध्ये शाबून अशी.
बरोबर.
ती अंडी झाली का ती शुक्राणू आत पडलं का ती जंतू मरून जाते, त्याला वाढ होत नाही जंतूची. त्यासाठी काय म्हणतो आम्ही त्यांना, डॉक्टरला, सर्जन डॉक्टरला दावा, चांगल्या अनुभवी डॉक्टरला, त्याची पिशवी चेक करा, त्याला गोळ्या सोडा आणि दुसऱ्या माझाला घेऊन या, आम्ही तुमचे पैसे घेत नाही.
बरोबर.
परत हाय हजार पहिल्या रेटमध्ये लावून देतो.
बरोबर.
सुधरून सांगतो समजून सर.
बरोबर आहे, बरोबर.
आणि गाय आहे तर बैल आहे घेऊ सर.
नाही, बरोबर आहे ना.
शेतकऱ्याला सांभाळलं पाहिजे, आपण बी शेतकरीच आहे एक. आता 2000 रुपये वाहन भाडं करून येतं ना आपल्यापर्यंत गाय घेऊन यायचा, त्याला त्रास, आपल्याला त्रास. हा.
बरोबर. हे सगळ्या वळू मालकांनी समजून घेतलं पाहिजे. काही वळू मालक ही गाय मालकाची चेष्टा करतात, म्हणजे वळू गाय घेऊन आलं ना, आम्ही सोडत नाही, आम्हाला काम आहे, किंवा काय करायचं की चांगली जर गाय असेल जातीवंत एक सर्वसामान्याची, तर त्या गाईला इजा कशी होईल, ती बाद कशी होईल असा प्रयत्न केला जातो.
हो हो हां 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 ते नाही, ते शक्यतो ते कसं ते वाईट वरती लोक झाले तसे <laughs> नाही नाही नाही, आपण तसलं करतच नाही.
वाईट वृत्तीची लोक आहेत वळू क्षेत्रात, पण असं नाही की चांगलेच सगळे ह्या खिल्लार क्षेत्रामध्ये किंवा प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक विचाराची वागणुकीची लोक सगळ्या क्षेत्रात आहेत.
आहेत आहेत, पण कसं आहे सर, आपलं आपण सांभाळतोय, दुसऱ्याचा विचार आपण करत नाही. आपण जेवढं दुसऱ्यांचं आपल्या हातनं जेवढं चांगलं होईल तेवढं करायचं. वाईट विचार ठेवून कुठलंच काय करत नाही. जरी एखादा मला पैसेच नाहीत परत दे, नसेल तर तसंच घेऊन लावून जा. पण गाई माघारी कधी पाठवले नाहीत ना खोड्यावर आल्यावर पैसे नाहीत म्हणून किंवा कसं तसलं कधी बाबा शेतकऱ्याला लय लांबून आला, जेवण घालणं, त्याला चहा पाणी करणं आपलं कर्तव्य आहे ना शेवटी आपल्यापर्यंत आल्यानंतर.
पाहू शकता,
आपण व्यवसाय म्हणून करत नाही सर, हे कसं आपले नाद बोललो पार्टीचा, आता तिसरी पिढी आपल्या ह्या क्षेत्रामध्ये, त्यामुळे आपलं कसं आहे.
पाहू शकता मालकांची तिसरी पिढी आहे आणि माळकरी आहे घराणं, विठ्ठलाचे भक्त आहेत आणि असं शेतकरी आहेत.
हां,
शिवाय यांनी सुरुवातीला सांगितलं आम्हाला काही वेळ नाही शेतीतनं, म्हणून आम्ही काही घरपोच सेवा देत नाही.
नाही नाही करतच नाही.
परंतु जनावर पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल किती जातीवंत जनावर पारखून आणलेलं आहे आणि किती जातीवंत जनावर हे सांभाळतात. तुमच्या लक्षात आलं असेल ह्या वळू बघितल्यानंतर. वळूचं पाहणं बघा, वळूची नजर बघा, वळूचं लक्ष सगळं माझ्याकडे आहे. मी काय करतोय ह्याच्यावर लक्ष आहे वळूचं, माझ्या हालचालीवर लक्ष ठेवतोय. पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मालकांची आवर्जून गाठ घ्या. शेतकरी कुटुंबातले आहेत, जाणकार आहेत आणि अशा वळूंकडून जास्तीत जास्त गाई नैसर्गिक रेतन करा. मालक धन्यवाद, वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल आभार आहे.
नमस्कार सर. हो, नमस्कार.
आपला मोबाईल नंबर पुन्हा एकदा सांगा.
8975433147. आणखीन एक सर घ्या, 9822398316.
हां, धन्यवाद मालक.
ओके सर, धन्यवाद.